तर मित्रांनो, आता आपला कचरा वगैरे काढून झाला. तर आता आहे ना पाणी आलं आहे, तर आता पाणी भरून घेतो, कारण पाणी आमच्याकडे रोज सकाळी येतो, 7 आणि 7:30 असा दोन टायमामध्ये असतो पाणी. तर आज आपल्याकडे 7:30ला पाणी आलं आहे. आता 7:30 वाजले, तर आता पाणी आलं आहे आपल्याकडे, अर्धा तास पाणी असणार आहे. तर पाणी भरून घेतो. आपल्याला काही पाणी जास्त लागत नाही. पिण्यासाठी एक हंडा आणि बाहेर एक ड्रम भरायला ठेवलेलंच आहे ते. तर आता मी पिण्यासाठी एक हंडा आहे ते भरून घेतो फटाफट. चला तर मित्रांनो, आता आपण पाणी भरून घेऊयात. तर मित्रांनो, आता पाणी होतं पिण्यासाठी आपल्याला एक दिवसाभरासाठी, म्हणजे पूर्ण एक हंडा बस होतो पाणी. बाहेर आणखी पाणी ठेवलंय भरायला आणि हा एक. तर आता आपल्याला एवढा पाणी भरून घेतो. त्याच्यानंतर मग आपलं पाणी सुद्धा आता तिकडे गरम झालं असेल, त्याच्यानंतर पुचल बघू आपण आता. हे असं माझं सध्या 15 दिवस माझं हे रोजचं चाललंय मित्रांनो. त्याला घेतो पाणी भरून फटाफट. तर मित्रांनो, आता बघा आपलं पाणी झालंय भरून. तर मित्रांनो, पाणी वगैरे आता भरून झालेलं आहे, सर्व बाकीची कामं आपली झाली आहेत. तर आता पाणी पण आपलं गरम झालं आहे. तर आता आपली आंघोळ करायची वेळ झाली. तर आता दात वगैरे घासतो आणि मग आंघोळ करायला जातो.
तर मित्रांनो, पाणी आपलं तापलेलं आहे आता, तर आंघोळ करायला जातोय. एकदम मस्त तापलंय. तर मित्रांनो, आता आहे ना आपली अंघोळ वगैरे झालेली आहे करून. तर आता आपल्याला देवपूजा करायची आहे. ह्या बघताय पाठीमागं. तर आता आपल्याला आहे ना देवपूजा करायची आहे. तर फुलं वगैरे आणायला जातो, त्याच्यानंतर मग आपण देवपूजा करू. चला तर मग आपण फुलं आणायला जाऊया. तर पुन्हा फुलं आणायला कुठं जातो हे तुम्हाला दाखवतो, कारण फुलं आपल्या बाजूलाच आहेत. तर चला आपण आता फुलं आणायला जाऊयात मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर शेअरसुद्धा करा, लाईक करा, कमेंट करा. मित्रांनो, एकटाच आहे घरी, त्याच्यामुळे सगळं काही मलाच करावं लागतं आहे मित्रांनो. तर तुम्ही बघता ह्या व्हिडिओमधून की काय काय करावं लागतं आहे आपल्याला. तर चला सत्ता तर आपण जाऊयात फुलं आणायला आणि देवपूजा करून घेऊयात फटाफट. तर मित्रांनो, हे आमचा समोरचा दरवाजा आहे इकडे. तर हे आता मी समोर बाहेर पडलो आहे अंगणामध्ये. तरी बघा इकडे अशी झाडं लावलेत शोची. इकडे पडवल बघताय किती झालं आहेत. इकडे असे पडवल झालेत, इकडे शोची झाडं. हे बघा, हे दोन्ही बाजूला अशी शोची झाडं लावलेत. आणि हे बघा, हे आपल्या इथं फुलांची झाडं आहेत. तर बघा, ह्या आता अशा काल्या आहेत, याच्यावरून आता ह्या काल्या काढतो शोधून शोधून. तर मित्रांनो बघा, ह्या झाडावरून आहे ना फुलं काढली. हे बघा, थोडीशीच फुलं भेटलीत, फुलं काही जास्त होत नाही, चारच भेटलेत. तर आता पुढे बघूयात अजून दुसऱ्या झाडावरती किती झालेत. तर इकडे सुद्धा आपली झाडं आहेत फुलांची, भरपूर झाडं लावली आहेत. ते बघा, याच्यावरती एक कळी दिसते वरती. नाही बघा, मी अशी छोटी छोटी झाडं इकडे ना बनवून ठेवलीत, फक्त ती आता लावायची आहेत. तर मी ते इथे न लावता बागेमध्ये लावते. हे कलम केलेलं झाड आहे, म्हणजे हा पिवळा गुलाबी कलरचा आहे बघा, ह्याच्यावरती कली झाली आहे.
हे बघा, हा कलरचा ह्याच्यावरती फूल आहे, पण ही कलम केलं ना ती सफेद कलर आहे. तर ह्याच्यावरती जेव्हा फुलं होतील ना तेव्हा आपण बघू ती व्हिडिओ. तर ती सफेद असणार आहे फूल त्याच्यावरती, पण जेव्हा कधी होईल तेव्हा आपण बघू. झालाय तर सक्सेस आहे बघा, जगलाय. आणि आता हा फूल आता ही कली काढणार आहे. तरी बघा ही पिंक कलरची आहे, पण याच्यानंतर ही कलम केली ती व्हाईट होणार आहे त्याच्यावरती. तर याच्यावरती एकच कली भेटले. आणि बघा इथे अजूनसुद्धा आहे, इथे फुलं आहेत, ही मोठी फुलं आहेत, इथे 3 झालेत बघताय तुम्ही. तर आपल्याला फुलं आणायला कुठे जायला नाही लागत, फुलं आपल्या घरीच आहेत, भरपूर होतात. सध्या आता कमी झालेत, पण रोज भेटतात फुलं पूजेसाठी तरी. तर ही याच्यावरती बघा ही अशी फुलं झालेत. आणि झाले आता तर पुढे जाऊन बघूयात. हे बघा इकडे सुद्धा ही फुलांची झाडं अशी लावून ठेवली आहेत पिशवीमध्ये, फणसामध्ये. आणि ही बघा हे आपल्या मागणाच असतात, त्यांना खायला पाहिजे असतं. तर इथे आता बघूया सफेद फुलं याच्यावरती बघा, याला इथे सुद्धा कलम केलंय बघा. हा सफेद आहे आणि याला फूल येणार पिंक कलरचा. मागे कल्या झाल्या होत्या, त्यानंतर फूल त्याच्यावरती उफलून गेलं, पण ते व्हिडिओ करायला नाही भेटलं. तर हे बघा ह्याच्यावरती इथे एक कली दिसतंय. तर बघतो, शोधतो, बघतो काय भेटतायत काय कल्या. अजून एकच भेटले. तर मित्रांनो हे बघा ही एवढी फुलं आज भेटलेत पूजेसाठी. तर आता आपल्याला पूजा करायची आहे. ही फुलं तर आपली आणून झाली आहेत. तर हे आपण आता आहे ना फटाफट पूजा करून घेऊयात मित्रांनो. तर सकाळी आता वाजलेत किती बघा, 7:30. एक तासात आपली बाकीची कामं झालीत फटाफट करून. आता 7:30 वाजलेत आणि मी पूजा करायला घेतो आता. तर आता आपण आहे ना पूजा करूया. आता तुळशीपत्र आपल्याला इकडे लावायचं आहे, तर पूजा करून घेतो. तर मित्रांनो आता आहे ना आपली देवपूजा करून झाले, इकडे तुळशीपत्र आपलं लावून झालेलं आहे. तर आता उपासना करायला बसतोय मी. त्याच्यामध्ये आता आपला अर्धा पाऊण तास उपासनेसाठी जाणार आहे. तर त्याच्यानंतर आपण पुढे बघणार आहोत आजचा दिवस पुढे आपला कसा असणार आहे ते. तर मित्रांनो व्हिडिओ बघा, नक्की शेअर करा. तुम्हाला आवडली असेल नाही व्हिडिओ तर नक्की शेअर करा, कमेंट करा. आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.